Pratibha रेसिपीमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. आता पावसाला सुरुवात झालेली आहे आणि पावसाला सुरुवात झाली की गरमागरम मस्त अशी कांदा भजी ही झालीच पाहिजे.
अगदी गाडीवर मिळतात तशी कमी तेलकट आणि मस्त आतून जाळीदार आणि खुसखुशीत आणि भज्यांसोबत मस्त असा गरमागरम चहा. तर चला पाहूया. तर आपल्याला जेव्हा गोल कांदा भजी बनवायची असते ना तेव्हा काय करायचं, एक मीडियम आकाराचा कांदा घ्यायचा आहे आणि त्याला काय करायचं आहे, बारीक चिरून घ्यायचं, म्हणजे आडवा उभा म्हणतात ते. कारण जेव्हा आपण गोल आकाराची कांदा भजी बनवतो त्याला बारीक चिरलेला कांदा लागतोय. बघा अशा पद्धतीने बारीक चिरलेला कांदा घेतला आणि एकच कांदा घेतला चिरलेला, कोथिंबीर घेतली बारीक चिरलेली. आणि आता आपल्याला गोल कांदा भजी बनवायची आहे, त्यासोबत खाण्यासाठी ठेचासुद्धा बनवायचा आहे, म्हणून मी हिरवी मिरची आणि दोन लसूण कांदे घेतलेला आहे. आणि ह्या ज्या लसूण कांड्या आहे मी सोलून घेतलेल्या नाही, कारण सोलायची गरज नाही. काय करायचं, अशा फोडायच्या आणि फक्त वरची जी टरकल असतात म्हणजे लसणाची साल ज्याला म्हणतात ती फक्त आपल्याला काढून टाकायची आहे. म्हणजे हातावरती फक्त लसूण जो आहे ना तो असं चोळून त्याची साल काढून घ्यायची आहे, कारण त्याने ठेचासुद्धा छान झणझणीत होतं आणि चवसुद्धा चांगली लागते. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काय करायचं, लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट करून घ्यायची, पाणी अजिबात वापरायचं नाही. तर हे बघा पाणी न वापर लसूण आणि मिरचीचा मी असा ठेचा बनवून घेतलेला आहे. आता एका वाटीमध्ये काढून घेऊया. आता हाच ठेचा आपण भजी बनवण्यासाठी सुद्धा वापरणार आहोत. तर चला आता अगोदर आपण भज्याचं पीठ मळून घेऊया. आता मी एका भांड्यामध्ये हे घेते बेसन पीठ. आता एक फुल चमचे तीन मी घेतलेला आहे बेसन पीठ. आता ही जी भजी आहे ना मी तीन ते चार लोकांसाठी बनवत आहे. याच्यामध्ये टाकूया बारीक चिरलेला कांदा. आता जेव्हा आपण गोल भजी बनवतो ना तेव्हा त्याला कांदा जास्त लागत नाही, एक कांदा पुरेसा होतो. आता याच्यामध्ये आपल्याला काय करायचं, हा जो ठेचा घेतलेला आहे तो एक चमचा आपण टाकूया ठेचा, कारण मिरच्या तिखट आहे आणि बाकीचा जो आहे आपण नंतर ठेचा बनवणार आहोत. बारीक चिरलेली कोथिंबीर, कारण भजी म्हटलं की कोथिंबीर हवीच, कारण त्याने छान टेस्ट येते. एक चमचा घेतला आहे मोठा मी ओवा, अर्धा चमचा घेतलेला आहे जिरे. आणि आता भजी म्हटलं की थोडासा सोडा, आता सोडा पण जास्त नाही घालायचे, एक दोन तीन चिमूटभर घालायचे, म्हणजे अगदी थोडासा सोडा घेतलेला आहे, कारण सोडा जास्त घातला की तेल जास्त पितात भजे. आणि चवीनुसार मीठ. आता पीठ कसं मळायचं हे सुद्धा लक्षात घ्या, कारण आपल्याला जी भजी आहे ती तेलकट होता कामा नये, म्हणून पीठ मळताना सुद्धा पीठ जे आहे ना नेहमी घट्टसर मळायचं आहे. तर चला आता आपण पीठ मळून घेऊया. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकले. आता हे जे भज्याचे पीठ जेव्हा आपण मळतो ना, जेव्हा आपल्याला गोल कांदा भजी बनवायची तेव्हा ते जास्त पातळ नाही आणि घट्ट नाही अशा पद्धतीने मळायचं आहे, म्हणजे दाटसर मळायचे. तर चला थोडंसं मी पाणी घेते, कारण जर घट्ट जर पीठ मळलं तर भजी काय होतात अशी निबर होतात, आणि जर पातळ पीठ जर झालं तर काय होतं भजी जी आहे ना तेल जास्त पितात आणि त्याच्यामध्ये भरपूर मग तेल राहतं भज्यामध्ये, म्हणजे तेलकट होतात. त्यामुळे बघा अशा पद्धतीने जे आहे ना भज्याचं पीठ मळायचं, पातळ नाही आणि घट्ट नाही, असे एकदम परफेक्ट हे प्रमाण आहे जेव्हा तुम्ही गोल कांदा भजी बनवतात. तर चला आता हे पीठ जे आहे ना ते मळून झालेलं आहे. आता आपण हा मिरचीचा जो ठेचा बनवून घेतलेला आहे याच्यामध्ये आपल्याला टाकायचा आहे मीठ.
कारण भज्याचं पीठ तर तयार आहे. आता भज्यासोबत खाण्यासाठी आपल्याला मस्त असा हा मिरच्या ठेचासुद्धा हवा आहे. आता याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, कडकडीत गरम झालेलं तेल आहे तेच आपण याच्यामध्ये टाकणार आहेत. तर ते बघा आता हे तेल जे आहे ना गरम झालेलं आहे. आता ह्या मिरच्या ठेचा आहे त्याच्यामध्ये काय करायचं आहे, वरून तेल टाकायचं आहे. पण तेल जे आहे ना असं मस्त कडकडीत झालं पाहिजे, म्हणजे ठेचा जो आहे ना तिखट लागत नाही. अगदी तुम्ही आवडीने खाशाल. एकदा नक्की ट्राय करून बघा हा ठेचा. ठेचा बनवला का तोच आपल्याला भज्यासाठी सुद्धा पीठ मळताना उपयोगाला येतो, मग आपले दोन्ही कामंसुद्धा होतात. आता हे पीठ पाहू शकते बघा तयार झालेलं आहे. आता चला एक एक करून आता आपण मस्त अशी भजी काढून घेऊया. थोडंसं मी पीठ घेते. हे बघा आता तेल पण तापलेलं पाहिजे. तेल चांगलं तापून मी गॅस स्लो केलेला आहे. आता आपल्याला एक एक करून भजी काढून घ्यायची आहे. मस्त आता पावसाला सुरुवात झालेली आहे आणि पावसाला सुरुवात झाली की भजी खाण्याचा आनंदसुद्धा जो असतो ना तो वेगळाच असतो, कारण भजी जे आहे ना पावसाळ्यात ते चवीला फारच सुंदरच लागतात. मस्त गरमागरम भजी काढायची आणि मस्त गरमागरम मसाला चहा म्हणा किंवा अद्रक चहा बनवून पहा, चवीला पण एकदम छान लागतं. असेच आपण खूप साऱ्या भजीच्या रेसिपी आहे ज्या Pratibha रेसिपी या यूट्यूब चॅनलला अपलोड केलेल्या आहे. म्हणजे अशी कुरकुरीत कांदा भजी असेल, म्हणजे त्याला खेकडा भजी म्हणतात ते, मिरचीची भजी असेल, कारल्याची भजी असेल, बटाटा भजी असेल, खूप सारे भजीच्या रेसिपी आधी आपण Pratibha recipe YouTube channel upload केलेले आहे. तुम्ही नक्की पहा, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईलच. तर हे बघा आता हे बघा मस्त ही जी आहे ना फ्राय करून घ्यायची स्लो गॅसवरती. तर हे बघा मस्त असे तर झालेली ही भजी. आता कलर पण असा चेंज होतो भजी चांगले व्यवस्थित फ्राय झाल्यानंतर. आणि तळताना पण काय करायचे, मीडियम गॅसवर तळायचे, फास्ट गॅसवर तळायचे नाही. फास्ट गॅसवर तळले की वरतून जळून जातात आणि आतमध्ये पीठ तसंच राहतं, त्यामुळे मीडियम गॅसवर असे मस्त तळून घ्यायचे. तर पाहू शकते बघा मस्त आता ही भजी जी आहे ना तयार झालेली आहे. तर चला अशाच पद्धतीने आता आपण ही दुसरीसुद्धा भजी काढून घेऊया. आणि जेव्हा अजून एक लक्षात घ्या की जेव्हा आपण ही भजी बनवतो आणि भजी बनवताना त्याच्यामध्ये जेव्हा आपण सोडा घालतो ना तेव्हा त्याच्यामध्ये हळद पावडर अजिबात वापरायची नाही आहे, कारण जेव्हा सोडा आणि हळद पावडर आपण एकत्र पिठामध्ये घालतो ना तेव्हा भजी आतमधून लाल होतात. त्यामुळे जेव्हा आपण सोडा वापरतो तेव्हा हळद पावडर अजिबात वापरायचं नाही आहे. आता याच्यामध्ये आपण सोडा वापरलेला आहे, हळद पावडरचा अजिबात आपण वापर केलेला नाही आहे ह्या भज्यामध्ये. तर हे बघा आता ही भजी पण आपल्याला काय करायची आहे व्यवस्थित आता मी तळून घेते. तुम्ही सुद्धा एकदा नक्की बनवून पहा. मस्त रिमझिम पावसामध्ये गरमागरम गोल भजी कांद्याची आणि मस्त त्यासोबत छान चहा बनवा. अगदी पावसाळ्याचं सुख म्हणजे गरमागरम भजी, कारण बाहेर तर सर्वजण आवडीने खातात, पण घरी एकदा बनवा, मस्त मनसोक्त पोटभर खायचा आनंद घरच्या घरीच घ्या. ते बघा मस्त आपली भजी जी आहे ना छान अशी झालेली आहे.
तर चला आता भजी म्हटलं की थोड्याशा मिरच्यासुद्धा पाहिजेत. थोड्याशा मिरच्यासुद्धा आपण तळून घेऊया. तळून घेतल्यानंतर थोडंसं त्याच्यावर मीठ टाकायचं, म्हणजे खायला पण छान लागतात. आता आपली इकडे भजीसुद्धा तयार झालेली आहेत. मस्त अशी कमेंट करून नक्की सांगा कशी झालेली आहे. आणि अजिबात तेलकट नाही झालेली, काय नाही, व्यवस्थित झालेली आहे. आणि बघा मस्त तळलेली मिरची आणि हा झणझणीत असा छान ठेचा अगदी गाडीवर बनवतात तसाच. आणि थोडासा टोमॅटो सॉस घेतलेला आहे. आता पाहू शकता भजी बघा आतून मस्त जाळीदार झालेली आहे आणि तेलकट नाही काही नाही. कोणताही भजी पहा तुम्ही, छान जाळीदार खुसखुशीत आहे बघा आणि मस्त झाले आहे. थोडासा ठेचा, थोडासा टोमॅटो सॉस म्हणजे खायला पण मस्त चटपटीत लागतात. तुम्हाला सुद्धा पावसाळ्यामध्ये अशी मस्त भजी खायला आवडतात का? कमेंट करून नक्की सांगा. आणि आता भजी तर झालेली आहे आणि मस्त एकीकडे मी चहासुद्धा बनवलेला आहे. मस्त गरमागरम भजी आणि चहा आणि मस्त बाहेर पाऊस पडतोय, त्यामुळे खायचा सुद्धा आनंद दुप्पट होतो. तर चला बघा मस्त आपली भजी जी आहे ती तयार झालेली आहे आणि सोबत चहासुद्धा आहे. तुम्हाला ही भजी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि रेसिपीला लाईक करा, शेअर करा, कमेंट करून नक्की सांगा कशी झालेली आहे. धन्यवाद.